रायगडचे सुपुत्र हभप दिनेश एकनाथ महाराज वाडीकर यांना महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार 2025ने सन्मानित. त्यांचे आध्यात्मिक क्षेत्रात विशेष योगदान. रायगडचे सुपुत्र हभप दिनेश एकनाथ महाराज वाडीकर यांना गुरु आराध्या फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने रविवारी 23 फेब्रुवारीला नाशिक येथे फाउंडेशनचे संस्थापक व अध्यक्षा डॉक्टर अर्चनाताई अहेर गणोरकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार 2025 हा सन्मान देण्यात आला. रायगडचे हभप दिनेश एकनाथ महाराज वाडीकर हे आध्यात्मिक क्षेत्रातील एक मान्यवर व्यक्ती तसेच युट्यूबच्या माध्यमातून संत साहित्याचा प्रचार, संतांची शिकवण आणि विचार समाजापर्यंत पोहोचविण्याचे कार्य करीत आहेत. तसेच त्यांचे वडील हभप एकनाथ महाराज वाडीकर हे आध्यात्मिक क्षेत्रातील प्रसिद्ध कीर्तनकार आणि प्रवचनकार आहेत. त्यांचे कार्य मुख्यतः भक्तिमार्ग, संत साहित्य प्रचार आणि समाज उन्नती यावर केंद्रित असून संत साहित्याचा प्रचार तसेच महाराष्ट्रातील संतांची शिकवण आणि विचार समाजापर्यंत पोहोचविणे, कीर्तन, प्रवचने आणि भजने यांच्या माध्यमातून लोकांना आध्यात्मिक मार्गदर्शन, गरजूंसाठी सामाजिक उपक्रम, गोरगरीब आणि वंचितांना मदत करण्यासाठी धार्मिक व सामाजिक कार्यक्रम आयोजन करणे असे समाजसेवेचे कार्य करीत आहेत. तरुणांना मार्गदर्शन, युवा पिढीला धर्म आणि संस्कृतीशी जोडण्याचे कार्य, व्यसनमुक्ती आणि सद्वर्तन यावर विशेष प्रवचने, धार्मिक कार्यक्रम आणि यात्रांचे आयोजन, वार्षिक दिंडी, भजन सप्ताह, व्रत उपासना यांचे आयोजन तसेच वारकरी संप्रदायाची परंपरा पुढे नेण्याचे मुख्य कार्यक्षेत्र आहे. त्यांच्या या अनमोल कार्याची दखल घेऊन गुरु आराध्या फाउंडेशन नाशिकतर्फे त्यांना महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार 2025 हा सन्मान देण्यात आला. आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील या योगदानासाठी विविध ठिकाणातून त्यांचा गौरव करण्यात येत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, ठाणे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.